नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. चारशे कोटींची देयके थकल्याने कंत्राटदारांनी आपली सर्व वाहने सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आणून काम बंद आंदोलन केलं. जालना जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेकडून आजपासून काम बंद आंदोलन सुरुवात स्लो स्लो करणार फास्ट होतंय. आता बातम्या सविस्तर. चारशे कोटींची देयके थकल्याने कंत्राटदारांनी आपली सर्व वाहने सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आणून कामबंद आंदोलन केले. जालना जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेकडून आजपासून कामबंद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. पन्नास टक्के निधी आल्यानंतरच पुढील कामाला सुरुवात करणार असल्याचं यावेळी कंत्राटदारांनी सांगितलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परतूरमध्ये केलेल्या विधानाचाही निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
जालना जिल्ह्यातील सरकारी कंत्राटदारांची जवळपास चारशे कोटी रुपयांची बिले सरकारकडे थकीत आहे. हे थकीत बिले लवकरात लवकर मिळावी यासाठी जालना जिल्ह्यातील सरकारी कंत्राटदारांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर आज काम बंद आंदोलन केलंय. जिल्ह्यातील कंत्राटदारांनी आपली चारचाकी वाहने आणि यंत्रसामुग्री सार्वजनिक बांधकाम विभागात जमा करून सरकारचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कंत्राटदार यांच्या संदर्भात केलेले वक्तव्य एकदम चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे असं म्हणत शासकीय तंत्रज्ञान संघटनेने अजित पवार यांचा निषेध नोंदवलाय. त्यामुळे जर कमीत कमी पन्नास टक्के रक्कम प्राप्त झाली नाही तर हे आंदोलन सुरूच राहील असा इशारा देखील यावेळी कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी शासकीय कंत्राटदार श्रीकांत घुले, प्रतीक दानवे पाटील, जगदीश नागरे, शेख इब्राहिम यांच्यासह कंत्राटदार उपस्थित होते. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे जिल्हा प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, बघूयात.
जालना जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांची मोठी रक्कम शासनाकडे थकीत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे कंत्राटदार बिले मागून मागून कंटाळले आहेत. अखेर त्यांनी आता आंदोलनाचा बडगा उपसलाय. आता सध्या त्यांनी जालना शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रांगणात त्यांची जी काही वाहनं आहेत ती सगळी आणून लावलेली आहेत आणि या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत. आपल्यासोबत कंत्राटदार आहेत. नेमकी किती रक्कम थकलेली आहे, काय मागण्या आहेत, आपण जाणून घेणार घेणार आहोत. सर, मला नाव सांगा आणि नेमकं हे आंदोलन कशासाठी सुरू आहे?
आमचे थकीत बिलासाठीच आहे. आम्ही काम करतो, शेवटी आम्ही सगळं डेव्हलपमेंट करतो, सगळे टेंडर निघाले ते काम करू, देशाचा डेव्हलपमेंट करतो आणि काम केल्यावर ते पैसे देत नाही.
जवळपास पाच वर्षापासून असं हे चालू आहे. दोन वर्षामध्ये एवढी लायबिलिटी वाढली की आमचे आज जवळपास या दोन्ही डिव्हिजनमध्ये चारशे कोटीचं बिलं थकले आणि त्याच्यापैकी ते एक टक्के दोन टक्के पेमेंट आम्हाला करतात. तर पेमेंट मिळण्यासाठी आम्ही हे सगळं जाहीर निषेध करतोय, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन सुरू करतोय. आमची मागणी हेच आहे की आम्हाला ॲटलिस्ट ॲटलिस्ट कमीत कमी आम्हाला फिफ्टी पर्सेंट तरी पेमेंट आम्हाला मिळाला पाहिजे. फिफ्टी पर्सेंट जर पेमेंट मिळालं तर काहीतरी आम्हाला श्वास घेता येईल, त्याच्यातरी करता येईल आणि पुढे आम्ही काम आम्हाला सरकारचा निषेध म्हणजे आम्हाला पेमेंटसाठी आम्ही सगळं करतोय, पेमेंट आम्हाला मिळाला पाहिजे.
एकंदरीत चारशे कोटींची रक्कम थकलेली आहे. सर मला सांगा, ही जी बिलं थकलेली आहेत किती दिवसापासूनची आणि केव्हापासून तुम्ही पाठपुरावा करतायत बिलांसाठी?
हे बघा सर, कोविड झाल्यानंतर ही परिस्थिती खराब खराब होत गेली, परंतु फडणवीस साहेब फायनान्स मिनिस्टर असताना त्यांनी ह्या डिपार्टमेंटवरची सगळी देणी नील केली होती. राज्य रस्ता नावाचं जे स्टेट हायवेचं जे हेड असतं पन्नास चोपन्न झिरो तीन, त्याच्यामध्ये बिल्स नव्हते दोन हजार बावीसमध्ये. इतकं त्यांनी व्यवस्थितरित्या हा विषय हँडल केलेला होता. पण आज सिच्युएशन अशी झाली की कोणत्याच हेडला, सेंट्रल सपोर्टेड हेडला सुद्धा पैसा नाही आहे. तर केंद्र पैसे देऊनही जर राज्य पैसे देत नाही तर याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय? आज चार टक्के रेशोनी पैसे आलेत, एका हेडला एका टक्के रेशोनी पैसे आलेत. ग्र आज जर ढोबळ बोलायचं तर चारशे कोटी रुपयासाठी जर सोळा कोटी रुपये तुम्ही देता तर यापेक्षा अजून किती खराब परिस्थिती येणार आहे. आणि म्हणून पर्याय नाही म्हणायपेक्षा ॲटोमॅटिकच कामं बंद झाले ना, पैसाच नाही तर काम कुठून करणार आहे? काम सुरू करायचं तर घरातून निघाल्याबरोबर डिझेल टाकावं लागतं गाड्यांमध्ये, खडी क्रेशरवर जा गेला, स्वतःचंही क्रेशर असेल तर कामगारांचं पेमेंट करावं लागतं. डांबर हे H P C L B P C एलकडून येतं, ते उधार मिळत नाही. सिमेंट आज किती दिवस क्रेडिट, सिमेंटचे लोकांचे दहा वीस पन्नास लाख रुपये थोडीच ते दुकानदार डीलर कोणाला होल्ड करणार आहे, पैसा द्यावाच लागतो. त्यामुळे पैसाच नाही तर हे चक्र फिरणार नाही.
नाही मग आता तुमचे काही कर्मचारी आहेत त्यांचा तुम्हाला पगार वगैरे करावा लागतो, या सगळ्या गोष्टीचं सगळं नियोजन कसं करतायत सगळे?
नाही आज अहो साहेब, कर्ज आज असा एकही कॉन्ट्रॅक्टर नाही की ज्याच्यावरती बँकेचं कर्ज नाही आहे. घर गहाण ठेवून, प्रॉपर्टी गहाण ठेवून, बँकेचे कर्ज उचलून कर्मचाऱ्यांचे पगार आणि काम करणं चालू आहे. आणि याच्यापेक्षा काय वाईट सांगणार आहे?
अशी परिस्थिती असताना राज्याचे उपमुख्यमंत्री जालना जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील कंत्राटदाराबद्दल अविश्वासार्हता निर्माण करणारे वक्तव्य करत आहेत, याकडे कसं पाहतायत?
नाही, it is very unfortunate, अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे ती. त्यांच्यासारख्या शिस्तप्रिय माणसाकडून या गोष्टी अपेक्षित नाही आहे. शेवटी वॅपकोस, टाटा या लोकांनी सर्टिफाईड केलेले जलजीवन मिशनचे बिलं आहेत. त्यानंतर पी डब्ल्यू डीला तर ई पास सिस्टम आहे, चार अधिकारी सर्टिफाईड करतात, फोटोग्राफी व्हिडिओग्राफी होते, तेव्हा कामाचं बिल अपलोड होतं. आणि या सिच्युएशनमध्ये जर तुम्ही म्हणता की बिल बोगस आहेत तर ते तुम्हाला पैसे द्यायचे नाही, तुमच्याजवळ पैसे नाहीत आणि तुम्ही काय करता, डेअरिंग करता. तुमच्याजवळ शंभर रुपये, तुम्ही दाखवता की माझं दहा लाख रुपये सुटकेसमध्ये, मग काय होणार आहे? ढोंग उघडं पडतं ना. शेवटी पैसे द्यायचे नाही त्याच्यामुळे नाटक सुरू करायचं, मोठ्या आवाजात बोलायचं, अधिकाऱ्यांवर प्रेशर आणायचं, कॉन्ट्रॅक्टरवर प्रेशर आणायचं. हा शुद्ध कॉन्ट्रॅक्टरवर प्रेशर आणायचा प्रकार आहे आणि आम्ही झुकणार नाही. आम्ही वेळ प्रसंग आला आम्ही कोर्टात जाऊ, त्याला काय.
कोणी असू द्या, शेवटी आमचा स्वतःचा हक्काचा पैसा आहे, तो पैसा तुम्ही हिरावून थोडीच घेऊ शकता.
कुठेतरी राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय.
खडखडाट हा राज्याच्या तिजोरीत असेल तर त्यांनी टेंडर फ्लोट करायचे नाही ना. जर त्यांची सिच्युएशन इतकी खराब आहे त्यांनी टेंडर फ्लोट करू नये.
बरं, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये स्थानिक जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत यांचं सहकार्य कसं आहे तुम्हाला?
त्यांचं सहकार्य आहे, पण बिलच म्हणजे पैसेच नाही शासनाकडून, तर ते ते बी हातबल झालेले आहेत. त्याच्यामुळे अधिकाऱ्याचं सुद्धा म्हणणं आहे की बा शासनानं पैसे द्यायला पाहिजे, कारण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना काम आमच्याकडून करून घेतलेत आणि कामं केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आज येणार उद्या येणार, आज त्यांच्या भरोश्यावर आम्ही कामं केलेले आहेत आणि आम्हाला एक रुपया मिळाले, चारशे चारशे सव्वा चारशे कोटी रुपयाचे बिलं आमचे थकलेले आहेत आणि ते शासनानं पन्नास टक्के आम्हाला पैसे दिले तर आम्ही पुढील काम करू, नाही तर शंभर टक्के काम बंद आंदोलन करणार आहे. पूर्ण राहिले राहिलेले पूर्ण वाहनं या ठिकाणी आणून उद्या आमच्या परिवारासह कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आम्ही जाऊन बसणार उपोषणाला.
एकंदरीत शासनाकडे तब्बल चारशे कोटींची थकबाकी आहे आणि शासनाने ही थकबाकी वेळेत दिली नाही किंवा किंबहुना पन्नास टक्के रक्कम दिली नाही तर आम्ही कामबंद आंदोलन करणार, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सगळी वाहने उभे करणार असा इशारा आता या कंत्राटदार संघटनाने दिला आहे. Sahil Patil, M C N news, Jalna.
विजेचे तार एकमेकाला स्पर्श झाल्याने लागलेल्या आगीत चाळीस ते पंचेचाळीस एकर क्षेत्रावरील ऊस जळून खाक झाला. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा येथे ही घटना घडली असून यात जीवितहानी टळली असली तरी शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय.
जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा या गावालगत असलेल्या शिवारातील एका जमिनीमधल्या उसाला विजेची तार एकमेकाला स्पर्श झाल्याने आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये दहा ते बारा शेतकऱ्यांचे मिळून जवळपास चाळीस ते पंचेचाळीस एकर क्षेत्रावरील ऊसाचे पीक हे पूर्णतः जळून खाक झाल्यामुळे या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. ऊसाच्या शेतातून विजेची तार गेली असल्याने शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. लागवड केल्यापासून तर काढणीला आलेल्या ऊसाचे पीक ऐनवेळीला हातातून गेल्यामुळे हे शेतकरी चांगलेच संकटात सापडले. दरम्यान या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालं असून ही नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी हे शेतकरी करत आहेत.
जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात असलेल्या रॉयल जर्दा आणि खेरुडकर जर्दा या दुकानावर आज चंदनझिरा पोलिसांनी छापा मारला. यावेळी लाखो रुपयांची प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू पोलिसांनी जप्त केली असून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळपर्यंत सुरू होती.
नवीन मोंढा परिसरात खेरुडकर ट्रेडर्स, रॉयल ट्रेडर्स या दोन दुकानांवर चंदनझिरा पोलिसांनी छापा मारून जवळपास साडेतीन लाखाचा अवैधरित्या ठेवलेला गुटखा जप्त केलाय. तर इतर दोन तीन दुकानांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी यांनी कारवाई दरम्यान सांगितलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी डीवायएसपी करिश्मा चौधरी, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे फौजदार सचिन सानप, पोलीस कर्मचारी कृष्णा तंगे, परमेश्वर हिवाळे, नवनाथ पाटील, अभिजित वायकोस, पीएसआय मारिओ स्टॉक आदींनी केली आहे.
अ, आम्हाला मिळालेल्या गुप्त माहिती मार्फ बात बातमीदारामार्फत अ, जालन्यातील नवी मोंढा भागातील अ, सुगंधित जर्दा व्यापाऱ्यावरती छापा घातला असता दोन ठिकाणी अ, अ, नामे खेरुटकर अ, कंपनी ट्रेडर्स आणि रॉयल ट्रेडर्स दोन्ही ठिकाणी सुग सुगंधित जर्दा मिळून आला असून अ, अजून काही गोडाऊन्स असल्याची आम्हाला माहिती आहे आणि ती कारवाई सध्या चालू आहे.
साधारणतः किती रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, सध्या तर एका सध्या ती प्रक्रिया चालू आहे, पण खेरुटकर कडून अ, जवळपास अ, तीन साडेतीन लाखाचा माल जप्त केला असून एक ॲप आहे, छोटा ॲप जप्त करण्यात आलेला आहे.
जालना शहरातील कडबी मंडी परिसरातील चामुंडा इरिगेशन ज्वेलर्स या दुकानासमोर एका वयोवृद्ध इसमाचा मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली.
पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास नवीन जालना भागातील कडबी मंडी परिसरात चामुंडा इरिगेशन ज्वेलर्स या दुकानासमोर एका इसमाचा मृत अवस्थेत मृतदेह पडलेला दिसून आला होता. यामुळे या परिसरात अफवांचे पेव उठून एकच खळबळ उडाली होती आणि त्या ठिकाणी मोठी गर्दी जमू लागली होती. या घटनेची माहिती ताबडतोब सदर बाजार पोलिसांना कळवण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली. मृतदेहाच्या खिशातील कागदपत्राद्वारे मृतदेहाची ओळख पटवण्यात यश आलं होतं. पंढरीनाथ लक्ष्मण देहडे असे मृत व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
हो, आज संजय जनार्दन गोंटे यांनी पोलीस स्टेशनला येऊन खबर दिली की दिन आज दिनांक पंधरा दोन पंचवीस रोजी सुमारे सकाळी साडेदहाच्या सुमारास एक साठ ते पासष्ट वर्षाचे वयोवृद्ध इसम कडबी मंडी परिसरातील चामुंडा ज्वेलर्स या बंद दुकानाच्या समोर मृत अवस्थेत पडलेला आहे. अशी मी खबर मिळाल्याने पोलीस स्टेशनचा स्टाफ, अधिकारी सर्व तिथे जाऊन चेक केले असता त्यांच्या का कागदपत्रावरून त्यांचे नाव पंढरीनाथ लक्ष्मण धेडे, वय साठ वर्ष, राहणार मांजरगाव, बदनापूर, जिल्हा ना जालना असे कळालेलं आहे. त्यामुळं वरील इसम यांच्या नावानुसार खबर देणाऱ्यांच्या नावाने एडी दाखल करण्यात आली, त्यांच्या खबरीनुसार एडी दाखल करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास पी एस आय वाघमारे करत आहेत.
जालना पंचायत समिती अंतर्गत जालना विधानसभा मतदारसंघ आणि घनसावंगी मतदारसंघातील जालना तालुका अंतर्गत बेचाळीस गावाची टंचाई आढावा बैठक जिल्हा परिषदेच्या सभागृहात आमदार अर्जुन खोतकर आणि आमदार हिकमत उढाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
या बैठकीला कार्यकारी अभियंता श्रीमती कानडे, गट विकास अधिकारी संदीप पवार, वरिष्ठ भूवैज्ञानिक गिरीधर, तहसीलदार छाया पवार, महावितरणचे अभियंता पाटणकर, मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. यावेळी पाणी टंचाईचा आराखडा तयार करून शासनाला पास पाठवण्याचे आदेश आमदार अर्जुन खोतकर यांनी दिले आहे. तर हा आराखडा शासन स्तरावर मंजूर करण्याची हमी त्यांनी उपस्थितांना दिली आहे.
याबरोबर हे बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे
दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन, शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.